सर, तुम्ही आता ग्वालियरचा उल्लेख केला. चाइल्डहूड तुमचं तिथलं आहे पूर्ण आणि तिकडनं ते मुंबईसाठी हा अभिनयाचा प्रवास. जरा काही वर्ष मागे जाऊन मला सांगा, ते जे ग्वालियरमधलं बालपण होतं ते कसं होतं?
अं, हे पण माझे बाबा होते ते गव्हर्नमेंट जॉबमध्ये होते, इंजिनियर होते.
हां, हां.
आई हाऊसवाईफ तेव्हा, पण अं, शिक्षित होती, म्हणजे बरेच डिप्लोमा तिने केला होता. माझी म- मोठी बहीण आहे एक.
हं.
अं, तर असं मी मला हे आठवतं की जेव्हा आमच्याकडे सगळ्यांचे नावं व्ही पासून आहे. बाबांचं नाव विश्वास, आईचं नाव विश्वास विश्वास, ताईचं नाव विजयश्री होतं.
अच्छा.
तर माझं मी जेव्हा होणार होतं माझं नाव ठेवणार होतं आयदर विक्रम किंवा असं तरी काही असं नाव.
हां.
पण झालो मी शरद पौर्णिमेला, म्हणून शरद नाव आहे पहिली गोष्ट.
शरद.
आणि then we travelled across M P, असं वेगवेगळ्या जागा, दोन एक दोन वर्ष इथे, तीन वर्ष तिथे, पण मॅक्झिमम टाईम माझा गेला ग्वालियरला.
हं. हं, हं. हं.
लहानपणापासून माझा एक हॅबिट तुम्ही सांगितलं बरं, सगळ्यांना माहिती आहे, आता त्याच्यावर बोलणं काही गरजेचं नाही आहे, की मला स्टॅम्बरिंगची सवय होती. तर मी खूप असं म्हणजे मस्तीखोर होतो, पण मी बोलायचो जास्त नाही, कारण बोलता नव्हतं येत जास्त ना म्हणून.
हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि दुसरे ते लोक तुम्हाला खूप त्रास देतात तेव्हा, म्हणजे त्यांनी एक असा राग आतमध्ये भरलेला होता, मग कधी कधी फुटायचं.
हां.
मग फुटायचं काय, हाताने मारायचं लोकांना, कारण मग मारा क्यों, मतलब तूने क्योंकि मुझे बोलना नहीं आता, तू बोल, मैं मैं तेरे को मारता हूँ, असा एक नेचर होता माझा.
हं.
तर तो रानटीपणा तेव्हा होता बराच काही, हां भयंकर रानटीपणा होता कॉलेजपर्यंत.
होता तो. येस.
म्हणजे कॉलेजमध्ये पण खूप दोन तीनदा असं केलं इन्सिडेन्सेस. आणि मग काय असतं ना की तुम्ही मग एक ब्रेकअप झाला, म्हणजे कोणी मला ते काय म्हणतात त्याला,
रिजेक्ट.
रिजेक्ट नाही केलं, चीट केलं कोणी मला.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मी असं बारीक किडका व्हायचो असं अगदी, माझं fifty seven K G weight होतं. मग हां, कोणी शाळे शाळेच्या ना, हां कॉलेज फर्स्ट इयरमध्ये.
कॉलेजमध्ये असताना? हां.
मग मी त्याच्यानंतर अशी बॉडी बॉडी बनवली खूप मोठी मोठी, मग जुडो खेळायला सुरू केलं, म्हणलं दाखवू आता काय आहे.
हां. हं.
तर तसेच बरेच इन्सिडेंट झाले. पण मग बाबा माझे गेले जेव्हा मी अकरावीत होतो, तर खूप लवकर, म्हणजे मग लहान होतो तेव्हा.
हं, हं.
मग आईला जॉब लागली तर आईबरोबर. मग मी एक हे होतं की माझं की यार आता आई किती करेल ना, आता बहिणीचं लग्न केलं आहे, करायचं आहे. तर मग मी जिममध्ये जॉब करायचो स सकाळी, मग स संध्याकाळी एम बी एच्या क्लासेस करायचो आणि दुपार संध्याकाळमध्ये मी एम बी एमध्ये शिकलो, तर मी इंटर्नशिप करत होतो.
हो, हो. पण sir M B A plan B होता का ए होता तुमचा?
कम तो प्लॅन सी होता होता माझ्या, <laughs> कारण पहिलं प्लॅन इंजिनिअरिंगचं होतं, पण मला ब्रांच मिळाली भिलाईला, तर आईला सोडून कसं जायचं, बाबा नाही आहे, मग एकटं कसं जायचं, मग ते सोडलं.
सी, ओके. हं. हं, हं.
मग स्पोर्ट्समध्ये होतो, जुडो खेळायचं म्हणून मी बी पी केलं.
हं.
त्याच्यानंतर माझं नेहमीच एम होतं, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग करून पण माझा हाच टार्गेट होता की मी डिफेन्समध्ये जाईन.
ओके.
तर मी सी डी एस दिलं, ते क्लिअर केलं. मग मी S S B first round clear केलं. मग ते कॉन्फरन्समध्ये मी बाहेर गेलो, लास्ट असतं ते. मग असं डिजेक्टेड आलो. मग आईने म्हटलं आता काय करायचं आहे, म्हटलं काय केलं, काही नाही केलं तुझं, आता जॉब करूया.
हं.
नाही नाही, तुझ्या भावानी एम बी ए केलं आहे, आपल्याकडे असं ना मराठी लोकांमध्ये खूप असं की तो बँकेत आहे, त्यांनी एम बी ए केलं आहे, तो असं तू पण कर.
हां, जे मोठा भाऊ. हां, हां.
म्हटलं ठीक आहे चला. मग मी असंच एम बी एचा एंट्रन्स दिला, मला फ्री सीट म्हणजे फार कमी फीस असते त्याची आणि मला माझ्या शहरात चांगल्या ब्रांचमध्ये मला मिळालं.
हं, हं, हं.
मग एम बी ए केलं. मग एम बी ए करता करताच मी तो हा प्लॅन सी होता actually. M B A हां एम बी ए करता करता मी जॉब करायचो जाऊन किंवा मध्ये मध्ये तीन तीन महिन्याची जॉब करायचो.
M B A plan सीच होता. हां. हो.
स्टायपंड भेटतो मला त्याच्यामध्ये, काही पैसे भेटायचे आपल्यासाठी.
हं.
मग बाईक बी घेतली आपल्या पैशांनी आणि जिममध्ये रेग्युलर जॉब करायचो मी. सकाळी पाच ते सा साडेआठ, संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ, ती माझी रेग्युलर जॉब होती तिकडे.
हं.
मला दोन हजार सातशे पन्नास रुपये भेटायचे महिन्याचे.
हो.
तर ते करायचो आणि मग कुठे कुठे जॉब आणि मध्ये मध्ये फॅशन शोज करायचो, कारण हाईट बिल्ड चांगली होती. तर छोटे छोटे शोज होतात ना लहान शहरांमध्ये की कोणचं छोटं ब्रँड आहे, डॅनिसन शर्ट्स, हजार रुपये मिळाले फॅशन शोज असं, की दोन हजार रुपये मिळाले.
हां.
तर ते करत करत असं लोकांनी, जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो थर्ड सेमेस्टरमध्ये, मला लोकांनी चढवलं की तू चांगला दिसतो, मग तू ग्रॅसिममध्ये पार्टिसिपेट कर. म्हटलं मला इंग्लिश नाही येत. मग नाही येत तर मी ग्वालियरला अलाउड नाही इंग्लिश बोलणं.
इंग्लिश नाही येत. हं. हां, लोकल लँग्वेज.
आहे इंग्लिश, मग इंग्लिश डॅश डॅश कर रहा है तू, तर चुप राहायचं, हिंदीच बोला बेटर आहे.
हां. हां. सो मुंबईमध्ये आल्यावर खूप इम्प्रूव्ह केलं तुम्ही?
मला बायकोने शिकवलं रे, मला तर आत्ताही नाही येत चांगलं इंग्लिश.
ओह!
पण झालं आहे की मग ते कोणी म्हटलं की तू ग्रॅसिममध्ये जा, म्हटलं ग्रॅसिममध्ये कसं जाऊ, फॉर्म वॉर्म भर रे. मला म्हटलं मला इंग्लिश नाही येत तर काय झालं, हिंदी पण चालतं आजकाल.
हं.
मग मी फॉर्म भरला, सिलेक्शन झालं, दिल्लीला आलो, दिल्लीहून माझं ऑल इंडियामध्ये सिलेक्शन झालं टॉप तीन तीस मुलांमध्ये. मग ते केलं, मग परत आलो, मग परत दुकान जॉब सुरू केली. मग मी सुट्टीवरती, हे हा इन्सिडेन्स खूप इंटरेस्टिंग, म्हणजे मी माझा भाऊ इथे राहायचा, माझ्या मावशीचा मुलगा राजेश डोंगरे त्याचं नाव आहे, आता तो लंडनला असतो, लिबारामध्ये सी ई ओ आहे.
हं. हं.
तर तो इथे पहिले एका कंपनीमध्ये तो मार्केटिंग हेड होता.
हं.
तर आमची बहिणी गेल्या होत्या माहेरी. माझे प्लॅन्स होते मुंबईला, कारण ग्रॅसिममध्ये थोडे मित्र बनले होते इथले.
हं, हं.
तर म्हटलं जरा जाऊया एक चार पाच दिवस मुंबईला, जरा फिरू, कधी गेलो नाही, म्हणजे खूप लहान होतो तेव्हा आलो होतो. मग आजा आजा ये इकडे, आपण टाइमपास करू. मी आलो, मग मित्रांशी पार्टी बिर्ट्या केल्या. मला मला दुसरा दिवस एक फोन आला की एक इव्हेंट होतोय, त्याच्यामध्ये एक फॅशन शो आहे, तर तुम्ही करणार का? म्हटलं हो. मला किती पैसे? म्हटलं पाच हजार रुपये, बजेट जास्त नाही आहे पण पाच हजार रुपये पर वॉ एक तो रॅम शोचं, हां किती वॉक म्हणजे जायचं यायचं, दोनदा दोन चेंज करायचं, यायचं यायचं, संपलं.
Per day. Per walk. अच्छा, टू थ्री मिनिट्स. हां, हां, हां. हां.
म्हटलं अरे बापरे, मी महिनाभर सकाळी संध्याकाळी काम करतो, पावणे तीन हजार रुपये मिळतात मला, इथे एका वॉकचे पाच हजार.
Two thousand seven hundred.
म्हटलं हो करेन. मग लगेच आपलं तिकीट कॅन्सल केलं मी. तेव्हा थ्री टियर नॉर्मल नाही आलो होतो ना मी, रेग्युलर जनरल, मग मी एसीनी परत गेलो.
हां. हो, पाच हजार मिळाले.
आणि कुठे जर वाटलं की असं ही जागा आहे ना, इथे मी फक्त फिरायला आलो होतो पण काहीतरी काम भेटलं तर आपल्या याच्यामध्ये it can be माय कर्मभूमी असं असं मला वाटलं.
हं. हं.
मग आईला विचारलं, अरे एकटा कसं जाशील तू? मग दोन चार मित्रांना पटवलं की तू छान दिसतो रे, तू मस्त दिसतो, तू चल करशील का ॲक्टिंग ट्राय करू आपण यार, तिकडे जाऊन मॉडेलिंग ट्राय करू.
हं.
कोणाही चढवलं तर दोन मिनटात रेडी होतो ना.
हां.
मग मी पाच मुलं आलो इथे राहायला, मग हां दोन हजार दोनमध्ये.
तिथे.
आता दोन राहिली, तीन गेली परत, तेव्हा चालली होती तिथे परत.
हां.
मग त्यातून जर्नी सुरू झाली हळूहळू आणि मग इथे आज माझं भाग्य आहे की मी राजश्री मराठीच्या.
ओ. <laughs>